चराचराला तपत्या धरेला न्हाऊ माखू घालायला भरल्या पाण्याचे टच्च ढग घेऊन येत्या. शेतकरी, कुणबी, गुराढोरांना, पाखरांना, वैश्विक आनंदाला भरतं आणणाऱ्या मृग अर्थात मिरग नक्षत्रातल्या लोकजीवनातल्या प्रथा परंपरा. आला मिरूग मिरूग. लेखक अभिजीत साळुंखे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. आला मिरूग मिरूग. चैत वैशाखाच्या तपत्या रकाचा ताव कमी करतच ज्येष्ठ येतो. ज्येष्ठाच्या पहिल्या पंधरवड्यात सोबत आलेलं रोहिणी नक्षत्र आभाळ वाऱ्याला चालतं बोलतं करतं. देशावर शेतशिवारी तिचं उतरणं बरसणं म्हणजे पेरणीपूर्व मशागतींची धांदल, गडबड, धायटा उठवणारं आणि पुढच्या नियोजनाला गरजेचंच असतं. सह्याद्रीच्या डोंगर उताराच्या कोकणात रोहिणी नक्षत्रात धूळ वाफेवर पेरणीची लगबग चालते. कारण तिथं एकदा पाऊस सुरू झाला की परत उसंत घेत नाही आणि मग पेरणीची योग्य वेळ साधत नाही. लोकजीवनात पूर्वापार बांधलेले आडाखे अंदाजावर पूर्ण विश्वास, श्रद्धा ठेवून ही कामं आज पावेतो चालत आलेली. दहा बारा दिवसांचं रोहिणी नक्षत्र सरत येतं आणि कुणबी मनाला वेध लागतात ते मिरगाचे. मिरग किंवा मिरूग म्हणजे चराचराला संजीवनी देणारा, पाऊस घेऊन येणाऱ्या मृग नक्षत्राचं ग्रामबोलीतलं रुळलेलं अपभ्रंशित रूप. मिरग आला, मिरग निघाला, मिरग लागला हे नुसते शब्द देखील मरगळल्या मनाला उभारी देणारे, एक वेगळंच वैश्विक आनंद, समाधान, चैतन्य प्रदान करणारे. अखेरीस आपलं सगळं जगणं या वरुणराजावरच तर बेतलेलं. आभाळात रंग बदलत्या ढगांची पळापळ सुरू होते. उतरल्या आमराईतनं, करंजांच्या घमघमत्या फुलोऱ्यातनं पाखरं पावशा घू पेरते व्हा च्या ताना भरायला लागतात. सात जून ही मिरगाच्या येण्याची ठरलेली तारीख. एखाद दुसरा दिवस मागं पुढं होतो. अंगणात वळचणीला सोपा पडवीत परड्यात कुठंतरी मिरगाचा किडा दिसतो आणि त्याला हळदी कुंकवाचा मान द्यायला घरात पळापळ होते. या शेती मातीवर अतूट श्रद्धा असणारी जिजी भंजी माय माऊली डोईला पदर घेऊन या मिरगाच्या मुराळ्याला अहेवाचं दान देऊन चिमूटभर अक्षता वाहून चांगल्या पाऊस पाण्याची करुणा भाकून मनोभावानं हात जोडते.
सांगावा मिरगाचा घेऊन आला अंगणी मुरारी, हळदी कुंकवाच्या मानाची दिली या आरुळी. आता थेंबांची हारण मिरगा खेळू दे वावरी, तुझ्याच जीवावर डुल माझी सुखाची तवरी. सदर चावडी पार सुतार नेटाव कामाधांदलीच्या बी बिवळ्याची पेरणी पैऱ्याच्या चौकशीची चर्चासनी अगदी उधाण येतं. इट्टल रुक्मिणीच्या मंडपा इस्वनाथ अण्णाच्या पंचांग पोतीव कोणतर कनवटीचा रुपया ठेवून औंदा पाऊस कोणाच्या घरी, कंच्या नक्षत्राला, कशाचं वाहन, खडव्या पडव्याची इचारपूस करतेलं. घरात सोपा पडवीत वावरागणिक आडतास मोगाण उतवड्याची बिबिवळ्याची गठुरी आवरून सावरून पावसाचीच वाट बघतेली. कुठं आला, कुठं पडला, कवा येईल ह्याचा रेडिओवरला अंदाज ऐकायला घरादाराचं कान टवकारतेलं. वावरं बी कुळवाच्या पाळ्या देऊन सडकाशी यचून आभाळाकडं डोळं लावून बसलेली. बांध ताली झाड झाडुरं खडसून जुनं पानं गवात जाळकांड पेटवून जावाळ काढलेल्या पोराच्या टाळूगत अगदी चकपकीत केलेलं. कुरी चाडं नळं मोगणं कुळव फरांड्या सोलं यटकं वट्याचा तडस फण पास जाणावळी फारुळं सगळं तपसून दुरुस्त करून नटून बसलेलं. बैलं बी पाळ्यांचं काम उरकून इसावं खाऊन ताजीतवानी झालेली. फिरत्या आभाळानं ती बी मोहरून डिरकून उकऱ्या काढतेली. सडकाशी यचून वाट केली या मोकळी, येर मिरगा न्हवाळ्या धर मोत्याची साखळी. कुरी सुगरणीला तुझा मवरत धरला, चाड नळ दोऱ्यांनी तिचा शिणगार चालला. मिरग निघाला की भार संपल्यावर वाडसून टाकलेल्या परड्यातल्या शेवगा कचनाची कवळी पालवी माय पदराच्या वट्यात खुडून साललोट्याला न इसरता भाजी करून घरादाराला खाऊ घालतेली. जीवातल्या घरी वाटीतनं घास मुटका देतेली. आला मिरूग मिरूग देठ शेवग्याची खुडीत, घरादाराची न्हानथोर लेकरं निकुडी जोपत. शेतातल्या पीक पाण्याचं पेरणी, उगवणी, वाढ, उत्पादन हे समदं पावसावरच अवलंबून. वेळच्या वेळी तो पडला तर सगळं आबाद. पेरा मिरुगी आणि जित्राब निरोगी असं म्हणतेत. खरं त्यो मनाचा मालक. त्यामुळं वाट बघण्याशिवाय दुसरं काय आहे आपल्या हातात? त्योच देता सवरता तरी बी भाबडं मन त्याला साद घालतंच.
अर मिरगा मिरगा दाऊल गुलय चाळ, तुझ्याच इदमान राया चूक संसाराचा खेळ. मिरगा मिरगा झाली बिबिवयाची तयारी, नग लावूस र येळ संजोग खोळंबला वावरी. मिरग मिरग साऱ्या नक्षत्रांचा राजा, येर ये राजसाची तारण्या धरतीच्या साजा, येर ये राजसाची तारण्या धरतीच्या साजा. धन्यवाद.